3-4 महिन्यापासून जे अपंगाचे मानधन प्रलंबित पडले आहे, DBT प्रणाली जी राज्य शासनानं चालू केली आहे त्यामध्ये बऱ्याचशा लोकांना त्रास होऊन आला. त्यामध्ये त्रास म्हणजे असा का त्यांचे पैसे त्यांच्या खात्यात जात नाही आहे. DBT प्रणाली जी चालू केली आहे ते रद्द करण्यात यावी. तर बोगस कर्मचारी जे आहे बोगस प्रमाणपत्र बनवून अपंगाचा लाभ घेतला आहे, त्यांनी नोकरीचा लाभ घेतला आहे, त्यांच्या अपंगत्वाची व्यक्तिशः पुन्हा पुन्हा पडताळणी करण्यात यावी. मागण्या ज्या पूर्ण 13 मागण्या अपंगाच्या हिताच्याच आहे आणि अपंगाच्या हिताचे असल्यामुळे त्याच्यात पहिली मागणी आहे आपली तर 3-4 महिन्यापासून जे अपंगाचे मानधन प्रलंबित पडले आहे ते आतापर्यंत अपंगाच्या खात्यात जमा झालेले नाही आहे, ते तात्काळ त्यांच्या खात्यात जमा करण्यात यावे. आणि ते DBT प्रणाली ज्या राज्य शासनानं चालू केली आहे त्यामध्ये बऱ्याचशा लोकांना त्रास होऊन आला. त्यामध्ये त्रास म्हणजे असा का त्यांचे पैसे त्यांच्या खात्यात जात नाही आहे आणि बऱ्याचशा लोकांचा थंब लागत नाही आहे. त्यामुळे DBT प्रणाली जी चालू केली आहे ते रद्द करण्यात यावी आणि अपंगांना घरकुल विना अट देण्यात यावी. प्रत्येक जागी कसं आहे, वेगवेगळ्या प्रकारच्या नियमीय अटी लावलेल्या आहे, त्याप्रमाणे ते घरकुल विना अट देण्यात यावा आणि अंत्योदय योजनेमध्ये विना अट समाविष्ट करण्यात यावे. आणि ते महत्त्वाची गोष्ट म्हणजे ते बोगस कर्मचारी जे बोगस प्रमाणपत्र बनवून अपंगाचा लाभ घेतला आहे, त्यांनी नोकरीचा लाभ घेतला आहे, त्यांच्या अपंगत्वाची व्यक्तिशः पुन्हा पुन्हा पडताळणी करण्यात यावी. यासाठी आज आम्ही अपंग जनता दल सामाजिक संघटनेच्या वतीनं महामोर्चाचे आयोजन केले आहे.
मागण्या पूर्ण झाल्या नाही तर पुढे काय?
मागण्या जर आमच्या पूर्ण नाही झाल्या तर आम्ही याच्यानंतर जे आंदोलन करू याच्यापेक्षा तीव्र करू. आज आम्ही शांततेनं मोर्चा आणला आहे आणि शांततेनं चर्चा करू. जर या मागण्या जर पूर्ण नाही झाल्या तर आम्ही याच्यानंतर जेवढेही लोक आहेत तेवढे आत्मदहनाचा इशारा देऊ.
उद्या अमरावतीमध्ये पालकमंत्री येणार आहे, त्यांना तुम्ही निवेदन सादर करणार, तुमच्या मागण्या त्यांच्यापर्यंत पोहोचवणार आहे का?
उद्या पालकमंत्री अमरावतीत आहेत, आम्ही त्यांनाही या विषयावर चर्चा करू, त्यांनाही निवेदन देऊ, त्यांना सविस्तर आम्ही त्यांच्या ऑफिसला जाऊन त्यांना निवेदन देऊ. त्याच्यावर जर ते नाही करणार, त्याच्यावरही त्यांनी जर नाही केले आमच्या मागण्या मंजूर, तर मग आम्ही मंत्रालयावर जाऊ डायरेक्ट. आम्ही मंत्रालयावर डायरेक्ट आत्मदहन आंदोलन लावू, तिथून आम्ही आमच्या मागण्या मंजूर करून आणू.